Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा दरेगाव येथील तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ, घातकी अपघात याबाबत तर्कवितर्क सुरू. बागलाण तालुक्यातील दरेगाव येथील युवक कैलास सुखदेव पवार वयवर्ष सदतीस याचा मृतदेह घराच्या मागच्या बाजूस आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून त्याचा घात की अपघात याबाबत तर्कवितर्क सुरू आहे. दरम्यान त्याचा मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की दरेगाव येथील युवक कैलास पवार हा दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी एका अज्ञात मोटरसायकलवर अज्ञात व्यक्तीबरोबर बसून गेला. तेव्हापासूनच तो बेपत्ता झाला. यावेळी मयत तरुणाच्या घरच्यांनी त्याला शोधण्यासाठी आजूबाजूचा परिसर पिंजून काढला होता, पण त्याचा शोध लागू शकला नाही. अखेर काल दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या वेळेस त्याच्या घराच्या मागच्या बाजूस सदर मयत तरुणाचा मृतदेह टाकून गेले. याबाबत घातकी अपघात या विषयावर चर्चा केली जात असून या मयत तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत कोण असा प्रश्न निर्माण झालाय. सदर घटनेची माहिती जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व घटनेचा पंचनामा करून मयत तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नवापूर रुग्णालयात पाठविण्यात आलाय. सदर घटनेचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस करीत आहेत. दरम्यान आज दुपारी या मयत तरुणावर दरेगाव येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.